श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मी प्रतिभा आज तुमच्यासाठी एक सुंदर कथा घेऊन आली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता ही कथा पूर्ण ऐका. तर स्वामी भक्तांनो, आपल्याला सतत असं वाटतच असतं की आपल्या आयुष्यात एवढं दुःख आले, आपल्याला संकट आले, तर परमेश्वराचं आपल्याकडे लक्ष नाही आणि परमेश्वर आपल्याकडे लक्ष का देत नाही, का आपल्याला एवढं संकट देतो? तर ही कथा नक्कीच ऐका. तर कथा अशी आहे की एका गावामध्ये एक स्त्री राहत होती आणि तिला खूप वर्षानंतर एक मुलगा झाला आणि मुलगा पण स्वस्थ आणि व्यवस्थित आणि छान मुलगा झाला, कुठलाही आजार नाही, काय नाही, सर्व व्यवस्थित होतं. तर त्याचा अचानक छोटासा ॲक्सिडेंट होतो, अपघात होतो आणि त्याच्यामध्ये त्याच्या एका बोटाचं म्हणजे त्याचं एक बोट त्या ॲक्सिडेंटमध्ये तुटून जातं. तर तुटल्यानंतर मग ते बोट बघून त्याची आई सतत रडत असते आणि परमेश्वरालाच दोष देते की हे परमेश्वरा, तू माझ्या मुलाच्या आयुष्यात एवढं दुःख का दिलंस, एवढं संकट का the less आणि तुझी माझी कुठल्या जन्माची दुश्मनी आहेस, तुझे या जन्मी मला एवढा त्रास देतोयस. ती सतत देवाला दोष देत होती. पण अचानक एक दिवस काय होतं की त्या गावामध्ये एक मायावी राक्षस ब्राह्मणाच्या रूपामध्ये येतो आणि तो राक्षस आपल्या गावातील छोट्या छोट्या मुलांना घेऊन जातो. त्याची शक्ती वाढवण्यासाठी त्या मुलांना तो बळी देतो. आता त्या मुलांसोबत तो या मुलाला पण घेऊन जातो बळी देण्यासाठी. तो बळी देण्यातच देई एवढ्यातच त्याला त्याच्या गुरुचा एक शब्द वाक्य आठवते की त्याचे गुरु म्हणतात की जेव्हा बळी देत असेल तेव्हा त्या व्यक्तीच्या कुठल्याही अंग म्हणजे तुटलेलं नसलेलं असावं, चांगलं व्यवस्थित त्याचं अंग असावं, की त्याच्या शरीराचा प्रत्येक भाग कसा व्यवस्थित असावा, कुठे जखम झालेली नाही, काय नाही, तशाच व्यक्तीचा तुम्ही, तशाच मुलाचा तुम्ही बळी द्या, त्याचे गुरु त्याला सांगतात. आता ह्या मुलाचं पोट तुटलेलं असते, मग आता ह्याला तर बळी देऊ शकत नाही. मग तो राक्षस त्याला त्याच्या घरी पाठवते आणि त्याची आई म्हणते की परमेश्वर जे पण करते आपल्या आयुष्यामध्ये चांगलं किंवा वाईट, ते सर्व आपल्या भल्यासाठीच असते. जर वाईट केलं तर त्याच्यामध्ये काही ना काही चांगलं लपलेलं असते, पण हे आपल्याला कधी कळत नाही. वेळ आल्यावरती आपल्याला समजते की परमेश्वराने जे पण केलं ते आपल्या भल्यासाठीच केलं. तर ही कथा अशी आहे की याच्यामध्ये आपल्याला एक गोष्ट मात्र शिकायला मिळते की परमेश्वर जे पण करते ते आपल्यासाठी चांगलंच असते. तर स्वामी भक्तांनो, आशा करते ही कथा तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो हीच प्रार्थना. भेटूया अशाच नवीन संदेशासोबत, कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.